कोथिंबीर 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 तीनशे रुपये शेकडा, चारशे रुपये, पाचशे रुपये, सहाशे रुपये शेकडा, सहा रुपयाला जोडी, सहाशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे रुपये, सहाशे रुपये. फुलं आहे, फुलं असू दे. सहा रुपये, सहा रुपये, सहा रुपये, सहा रुपये, सहाशे रुपये, सहाशे रुपये. नको बार तीनशे चारशे रुपये शेकडा, चारशे, सव्वा चारशे, साडेचारशे, साडेचार, साडे असू दे ना, दहाला कधी सहा, साडेचारशे रुपये, साडेचार, साडेचार, साडेचारशे रुपये, साडेचारशे. क्वालिटी चांगली. रुपये किलो वाल बावीस, तेवीस रुपये, तेवीस रुपये किलो वाल, तेवीस. माल भारी, माल भारी आहे. तेवीस रुपये किलो, तेवीस रुपये किलो, तेवीस रुपये, तेवीस रुपये, तेवीस रुपये. बोलायचं कोणाला? तेवीस रुपये, तेवीस रुपये. आकडे बाई माल रे. तेरा रुपये, चौदा रुपये, पंधरा रुपये, सोळा रुपये. ए बाबा झाला सोळा रुपये, सतरा रुपये, अठरा रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये किलो, बावीस रुपये मान रे. सगळ्याला एक एक मान. चौदा तेरा रुपये, चौदा रुपये किलो भेंडी, चौदा रुपये किलो भेंडी, चौदा रुपये, चौदा रुपये, चौदा रुपये किलो, पंधरा रुपये. हटकार चाल, पंधरा रुपये किलो भेंडी, पंधरा, सोळा रुपये किलो, सोळा, सतरा रुपये, अठरा रुपये. तुला बोलायचं का? अठरा रुपये, एकोणीस रुपये, एकोणीस रुपये, एकोणीस रुपये, एकोणीस रुपये, एकोणीस रुपये, एकोणीस रुपये.
खाली पकड मग.
भारी माली.
माल चांगला आहे ती काय खराब भारी आहे, पण हे काय आहे?
एकोणीस रुपये, एकोणीस रुपये, एकोणीस रुपये किलो, एकोणीस रुपये किलो, एकोणीस, एकोणीस रुपये काळे झाला, एकोणीस रुपये किलो, एकोणीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये मान रे.
काय नेमकं काय आहे? काय आहे? हा, अशी निवड एवढी भारी तोडायची.
ज्याला पाचशे, सातशे, आठशे, नऊशे, हजार रुपये, एक हजार रुपये, अकराशे रुपये, सव्वा अकरा, साडे अकराशे रुपये, बाराशे रुपये, सव्वा बारा, साडे बाराशे, तेराशे रुपये, सव्वा तेरा, साडे तेराशे रुपये, चौदाशे रुपये, चौदा, चौदाशे रुपये, चौदाशे दहा रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये. राजू बनसोडे मान रुपये किलो, वीस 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 रुपये किलो, एकवीस रुपये किलो, एकवीस रुपये किलो, एकवीस रुपये किलो, एकवीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस रुपये. राजू बनसोडे मान रे. सात रुपये, सात रुपये चांगले आहेत. आठ रुपये, आठ रुपयाने
सात माल सात.
पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, सगळं बरं का दोन्ही मिळून सत्तावीस रुपये, दोन्ही मिळून अठ्ठावीस, तीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, एक बत्तीस रुपये, बत्तीस रुपये, बत्तीस रुपये, बत्तीस रुपये, बत्तीस रुपये बोलायचं का? तेहतीस रुपये, तेहतीस, चौतीस रुपये, चौतीस रुपये, चौतीस रुपये. आकडे बाई मांडरे. पाचशे रुपये आकडे, सहाशे रुपये, सहाशे, सव्वा सहाशे, सात, सातशे, सव्वा सातशे, साडेसातशे, आठशे रुपये, आठशे, नऊशे रुपये, नऊशे रुपये, नऊशे, हजार रुपये, एक हजार रुपये मांडरे. एक का- कामत हॉटेल मांड आणि एक याला आज सुरुवाती सव्वाशे रुपये, दीडशे रुपये, दोनशे रुपये काय, दोनशे, दोनशे रुपये काय, दोनशे. ठीक आहे, दोनशे रुपये कॅरेट, दोनशे रुपये, दोनशे, दोनशे, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये कॅरेट, दोनशे, दोनशे रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये माले मोठाला दोनशे रुपये, दोनशे रुपये कॅरेट, दोनशे, दोनशे पाच रुपये, दोनशे पाच रुपये, दोनशे पाच रुपये, दहा रुपये, दोनशे दहा रुपये. बोलेच कोणला? दोनशे दहा रुपये टमाटर, दोनशे दहा रुपये, दोनशे दहा रुपये, दोनशे दहा रुपये मान छबू मारी रुपये, दहा रुपये किलो बोलवर, दहा अकरा रुपये, अकरा रुपये किलो बोलवर, अकरा, अकरा रुपये, अकरा रुपये, अकरा रुपये किलो बोलवर, अकरा, अकरा रुपये, अकरा रुपये, अकरा रुपये. राशंकर बाई मान शंभर रुपये, दीडशे रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, तीनशे रुपये जाऊन देऊ, तीनशे रुपये, तीनशे उगतय, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे रुपये कॅरेट, दहा रुपये मी नाही म्हणत, तीनशे दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, तीनशे तीस रुपये, चाळीस रुपये, तीनशे चाळीस, तीनशे चाळीस, तीनशे चाळीस.
इकडं
हे काय?
ये घ्या आधी.
तीनशे चाळीस रुपये करू का? तीनशे चाळीस रुपये, तीनशे चाळीस रुपये, तीनशे चाळीस रुपये, तीनशे चा- असे करा ना, काय आला कोणी एक तीनशे चाळीस रुपये.
नाही ना.
माल चांगला आहे, फक्त याला काही नाही, खराब नाही. तीनशे चाळीस रुपये मांडरे तो घे मांड मग रुपये, वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, नव्वद, दोनशे रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, दोनशे वीस रुपये, पंचवीस रुपये, दोनशे पंचवीस, तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, दोनशे पन्नास रुपये. द- झाले ना, दोनशे पन्नासच चालू आहे. दोनशे पन्नास, पंचावन्न, दोनशे पंचावन्न रुपये, दोनशे पंचावन्न रुपये, दोनशे पंचावन्न, दोनशे पंचावन्न. बोलायचं का? दोनशे पंचावन्न, दोनशे पंचावन्न, दोनशे पंचावन्न, दोनशे पंचावन्न रुपये, दोनशे पंचावन्न रुपये. मेत्रे चार मांडरे.